2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीला आपण वेव्ह इलेक्शन मानतो. दोन्ही निवडणुकीत मोदी वेव्ह होती आणि त्यामुळंच भाजप जिंकली असा अनेकांचा समज आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीच्या बाबतीत हे खरं असू शकतं, कारण तेव्हा UPA सरकारच्या विरोधात हवा होती, जी मोदींनी अच्छे दिन आने वाले है म्हणून भाजपच्या दिशेनं वळवून घेतली. तर 2019ला आधी पुलवामाचा हल्ला आणि त्यानंतर झालेल्या बालाकोट एअर स्ट्राईकमुळं मतदारांनी मोदींच्या मजबूत नेतृत्वाला मतदान केल्याचं सांगितलं जातं. बालाकोट एअर स्ट्राईक झाली नसती तर निवडणुकीचे निकाल वेगळे लागले असते असं मानणारा देखील एक वर्ग आहे. त्यामुळं 2019ला मोदींची प्रचंड हवा होती आणि त्यामुळंच मोदी पुन्हा एकदा निवडून आले असं काही लोक मानतात. पण आकडे मात्र अगदी त्याच्या उलट सांगतात. बालाकोट एअर स्ट्राईक नंतर करण्यात आलेले विविध ओपिनियन पोल नक्की काय सांगतायत? 2019ला खरंच मोदींची हवा होती का? आणि यावेळच्या ओपिनियन पोलमध्ये काय काय सांगण्यात आले पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सर्वात आधी पाहूयात 2019 साली टाइम्स now VMR opinion पोलनं कोणत्या पक्षाला किती जागा दिल्या होत्या. टाइम्स now VMR सर्वे हा 22 मार्च 2019 ते 4 एप्रिल 2019 या कालावधीमध्ये करण्यात आला होता. 14,300 लोकांनी यामध्ये सहभाग घेतला होता. या सर्वेमध्ये NDA आघाडी 279 जागा जिंकेल असे अंदाज वर्तवण्यात आले होते, म्हणजे बहुमतापेक्षा फक्त 7 जागा जास्त. काँग्रेस नेतृत्वातील UPAचा विचार केला तर त्यांना 149 जागा, तर दोन्ही आघाड्यांचा भाग नसलेल्या पक्षांना मिळून 115 जागा मिळतील असा टाइम्स now VMR सर्वेचा अंदाज होता. काही प्रमुख राज्यांची आकडेवारी पाहिली तर या सर्वेत UPमध्ये NDAला 50 जागा मिळण्याचा अंदाज सर्वेमध्ये वर्तवण्यात आला होता. तर सपा, बसपा आणि RLD यांच्या महागठबंधनला 27 जागा मिळण्याचा अंदाज होता. महाराष्ट्रात NDAला 38 जागा मिळतील असे देखील या सर्वेचे अंदाज होते. आता बोलूयात इंडिया TV CNXनं केलेल्या सर्वेबद्दल. या ओपिनियन पोलनुसार NDA आघाडीला 295 जागा मिळण्याचा अंदाज होता, तर UPAला 127 आणि दोन्ही आघाड्यांचा भाग नसलेल्या इतर पक्षांना 121 जागा मिळतील असा इंडिया TV CNXचा अंदाज होता. 1 एप्रिल 2019 ते 6 एप्रिल 2019 या काळामध्ये 36,000 लोकांशी बोलून हा सर्वे करण्यात आला होता. पक्षानुसार जागा पाहिल्या तर या सर्वेत भाजपला 240 जागा देण्यात आल्या होत्या, म्हणजे बहुमतापेक्षा 32 जागा कमी. तर काँग्रेस 44 वरून 84 जागांपर्यंत मजल मारेल असे अंदाज होते. मोठ्या राज्यांचा विचार केला तर या ओपिनियन पोलमध्ये UPमध्ये भाजपला 46 जागा, तर सपा, बसपा आणि RLDला आघाडीला मिळून 29 जागा आणि काँग्रेसला 4 जागा मिळतील असा अंदाज होता. महाराष्ट्राचा विचार केला तर युतीला 36 आणि आघाडीला 12 जागा मिळतील असे या सर्वेचे अंदाज होते. बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस 29 तर भाजप 12 जागा जिंकेल असा देखील या सर्वेमध्ये अंदाज वर्तवण्यात आला होता. आता पाहूयात ABP C voter opinion पोलचे अंदाज काय सांगत होते. ABP C वोटरनं त्यांच्या ओपिनियन पोलमध्ये NDAला 42% वोट शेअरसह 267 जागा दिल्या होत्या, म्हणजे NDA बहुमतापेक्षा 5 जागा कमी राहील असे या सर्वेचे अंदाज सांगत होते. UPA 31% vote शेअरसह 142 जागा जिंकेल असं या सर्वेचे अंदाज सांगत होते. इतरांना 27% वोट शेअरसह 134 जागा देण्यात आल्या होत्या.
याशिवाय मार्च 2019 मध्ये जी 24 तासनं केलेल्या सर्वेमध्ये NDAला 264 जागा दिल्या होत्या, म्हणजे बहुमतापेक्षा 8 जागा कमी. यानंतर UPA 165 तर इतरांना 114 जागा मिळतील असा या सर्वेचा अंदाज सांगत होता. न्यूज नेशननं दिलेल्या ओपिनियन पोलनुसार NDAला 270 जागा देण्यात आल्या होत्या, म्हणजे बहुमतापेक्षा फक्त 2 जागा कमी. UPA 134 तर इतरांना 139 जागा मिळतील असे या सर्वेचे अंदाज सांगत होते. आता वरचे सगळे अंदाज पाहिले तर असं लक्षात येतं की अनेकांनी NDAला बहुमतापेक्षा कमी जागा दिल्या होत्या, तर काहींनी बहुमतापेक्षा फक्त 10 ते 15 जागा अधिकच्या मिळतील असा अंदाज व्यक्त केला होता. भाजपला स्वबळावर बहुमत मिळेल असा अंदाज कोणीही व्यक्त केला नव्हता. अनेक जण मानतात की भाजपला बालाकोट एअर स्ट्राईकचा फायदा मिळाला आणि त्यामुळेच त्यांना बहुमत मिळालं. पण पुलवामाचा हल्ला हा 14 फेब्रुवारी 2019ला झाला होता, तर 26 फेब्रुवारी 2019ला भारतानं पाकिस्तानात घुसून बालाकोट इथं एअर स्ट्राईक केला होता. त्यानंतर वरचे सगळे सर्वे हे मार्च 2019 आणि एप्रिल 2019 मध्ये करण्यात आले होते, म्हणजे बालाकोट एअर स्ट्राईक झाल्यानंतरच. तरी देखील कोणत्याही सर्वेमध्ये NDA 300 पार किंवा भाजप 272 पार करेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला नव्हता. शेवटी 23 मे 2019ला जेव्हा निकाल आले ते सगळे Opinion Poll पूर्णपणे खोटे ठरले होते. भाजपनं स्वबळावर 303 जागा जिंकल्या, तर NDA आघाडीला 352 जागा मिळाल्या. अनेक ओपिनियन पोलमध्ये काँग्रेसला 70 किंवा 80 पेक्षा जास्त जागा मिळतील असं म्हटलं होतं, पण काँग्रेसला फक्त 52 जागा मिळाल्या, तर UPAला 90. त्यामुळं 2019 सालची निवडणुकीपूर्वीचे अंदाज पूर्णपणे चुकले होते असं आपण म्हणू शकतो. आता यावेळचे Opinion Poll काय सांगतात ते पाहिलं तर India Today mood of the nation सर्वेनं भाजपला स्वबळावर 40% मतांसह 304 जागा मिळतील असा अंदाज वर्तवलाय, तर काँग्रेसला 19% मतांसह 71 जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. NDAचा विचार केला तर त्यांना 335 जागा मिळू शकतात, तर इंडिया आघाडीला 166 जागा मिळू शकतात असं MOTNचा अंदाज सांगतो. याशिवाय इतर पक्षांना 42 जागा मिळण्याचा अंदाज या सर्वेमध्ये वर्तवण्यात आलाय. हा सर्वे डिसेंबर ते जानेवारी महिन्यात करण्यात आला होता, तर 8 फेब्रुवारी रोजी हा सार्वजनिक करण्यात आला. यानंतर इंडिया TV CNXनं 5 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी दरम्यान Opinion Poll केला होता. या सर्वेनुसार देशभरात भाजपला स्वबळावर 335 तर NDAला 378 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. इंडिया आघाडीला 98 तर इतरांना 67 जागा मिळतील असा हा सर्वे सांगतो. झी न्यूज मॅटराइज सर्वे 5 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी या काळात करण्यात आला होता. झी न्यूजच्या या सर्वेत देशभरात NDAला 44% मतांसह 377 जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर इंडिया आघाडीला 28% मतांसह 93 जागा मिळतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. यानंतर 14 मार्चला न्यूज 18चा मेगा Opinion Poll जाहीर करण्यात आला. 12 फेब्रुवारी ते 1 मार्च दरम्यान हा सर्वे करण्यात आला होता. यामध्ये NDAला 543 पैकी 411 जागा मिळण्याचा अंदाज या सर्वेमध्ये वर्तवण्यात आलाय. भाजप स्वबळावर 350 जागा जिंकेल असं देखील या सर्वेचे अंदाज सांगतात, तर इंडिया आघाडीला 105 जागा मिळण्याची शक्यता या सर्वेमध्ये वर्तवण्यात आली आहे. त्यापैकी काँग्रेसला केवळ 49 जागा मिळतील असा हा सर्वे सांगतो.
आता ज्याप्रमाणे 2019 साली सर्वच ओपिनियन पोल भाजप बहुमतापासून दूर राहील असं सांगत होते, त्याच्या अगदी उलट या वर्षीचे जवळपास सर्वच ओपिनियन पोल भाजपला 300 पार आणि NDAला जवळपास 350 पेक्षा जास्त जागा मिळतील असं सांगतायत. पण ज्याप्रमाणे 2019 साली ओपिनियन पोल चुकीचे ठरले होते, त्याचप्रमाणे यावेळी देखील ते चुकीचे ठरणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ओपिनियन पोलमुळे फक्त वातावरण निर्मिती करायला मदत होते की ते खरंच यशस्वी ठरतील? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.